केले, कारण मी मागासवर्गीय असल्याच्या टपका ठेवून त्यांनी मला जातीवादीत सुद्धा माझ्या हातून चहासुद्धा मिटिंगला घेत नाही सुद्धा होतं. त्याच्यावर त्यांनी गाव लेवलला सुद्धा माझ्यावर अत्याचार केलेला आहे. तरी प्रशासनानं अजून कुठलीही माझी भूमिका घेतली नाही.
4 महिन्यानंतर मग आम्हासनी शेवटीला आमरण उपोषणाची वेळ त्यांनी प्रोत्साहन दिलं आम्हासनी आमरण उपोषण करण्यासाठी. त्याच्यामुळं आम्ही न्याय जोपर्यंत मिळत नाही आम्हासनी तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही.
माझे नाव अशोक आनंदा कांबळे, बोलोली ग्रामपंचायत मी गेले 5-6 वर्ष कामाला होतो. मला सरपंच सासरे व सर्व बॉडींनी मी कायदेशीररित्या कामावरून कमी केले. मी यापूर्वी अपील दाखल केली होती. शिवबेडेंच्याकडे अपील दाखल केली असताना मला कुठल्याही प्रकार न्याय मिळाला नाही. 25 तारखेला मी त्यांच्याकडे अपील दाखल केली. 1 तारखेला माझ्या सुनावणी वगैरे घेऊन त्यांनी मला 1 तारखेला मी त्यांच्याकडे म्हणणं मागणं दिलं, पण म्हणणं देऊनसुद्धा मला अद्याप कुठल्याही प्रकारचं त्याने कुठल्याही हे पत्र निकाल दिला नाही. त्यामुळे मी 20 तारखेला कलेक्टर साहेब, शिवसाहेब यांना स्वतः भेटून मी त्यांच्याकडे उपोषणाचं लेटर कामगार आयुक्त कार्यालयाकडे सुद्धा लेटर देऊन कुठल्या प्रकारे माझा अद्यापही न्याय मिळाला नसल्यामुळे मी कुटुंबासहित मरण उपोषणाला बसलो आहे. तरी मला काल शिव यांनी येऊन भेटून गेले. माझ्या जे लेखी मागण्या आहेत ते अजून अद्याप मला कुठल्या प्रकारच्या मागण्या न्याय दिल्या नसल्यामुळे मी अजून आमरण उपोषण काही मागं घेत नाही. तरीसुद्धा माझ्याकडे व्हिडिओ शूटिंग आहे की सरपंच सासरे वारंवार येऊन मला टॉर्चर वगैरे केलेलं आहे. तसंच माझ्या कुटुंबावरही अन्याय केलेला आहे. उपासमारीची वेळ माझ्यावर आलेलं आहे. घरात माझं छोटंसं हॉटेलसुद्धा होतं, त्याच्यावर त्यांनी गाव लेवलला सुद्धा माझ्यावर अत्याचार केलेला आहे. तरी प्रशासनानं अजून कुठलीही माझी भूमिका घेतली नाही. तरी मला या गोष्टीनं न्याय मिळावा व लवकरात लवकर माझ्या पूर्ववत कामावर हजर करून सरपंचांचे सासरे मनमानी कारभार करतात व त्यांना व तसेच त्यांच्या बेकायदेशीर मागाला कामावरून कमी काढून टाकले, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी अशी माझी विनंती आहे. याबाबत मिसेस बोलतील.
माझं नाव माधुरी अशोक कांबळे आहे. आम्ही लगेच सरपंच त्यांनी तक्रार केल्याबरोबर आम्ही बेडवला ते वारंवार ग्रामसेवक मॅडमला ते सूचना केले होते माझ्या मिस्टरांनी, तरी पण त्यांनी अद्याप का त्यांच्यावर ॲक्शनच घेतले नव्हते. त्यामुळे शेवट त्यांनी सरपंचबाईंनी मनमानी कारभार करून बेकायदेशीररित्या यासनी कामावरून कमी केलं.
त्याच्यानंतर आम्ही बेडो साहेबांच्याकडे अपील केलं. बेडो साहेबांच्याकडे अपील केल्यानंतर 3 महिने त्यांनी 3 महिने त्यांनी काही दखलच घेतली नव्हती. 3 महिन्यानंतर मग सुनावणीचं लेटर काढलं. सुनावणी 2 झाल्यानंतर त्याचा पण निकाल देण्यासाठी 4 महिने घालवले. 4 महिन्यानंतर मग आम्हासनी शेवटीला आमरण उपोषणाची वेळ त्यांनी प्रोत्साहन दिलं आम्हासनी आमरण उपोषण करण्यासाठी. त्याच्यामुळं आम्ही न्याय जोपर्यंत मिळत नाही आम्हासनी तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही.
सरपंचानं जे व्हिडिओ शूटिंग मॅड आहेत त्या
परवा मीटिंग दिवशी लुटून तो काढला ते बिले.
लिहिली मीटिंग दिवशी
सरपंचाने शिव्यागाळ केलेल्या आहेत. मला मला
मीटिंग दिवशी 12 हजर
मीच होतो हजर, लक्षात ठेव.
खाली बसण्याची वागणूक मिळाली.
झालेला आहे.
हा, आणि कुणी सांगितलं त्यांचं पण नाव लिही.
मी पदावर असून मला पदावर काढून
ले शिवाजी
लिह सरपंचाच्या सासऱ्यांनी लिह आणि यांचं पण नाव लिह.
खाली बसवले. त्याची मी ग्रामसेवकांना सूचना दिली तरीसुद्धा ग्रामसेवकांनी कुठल्याही
लिह सदस्यांनी पण सांगितलं लिह तिथे.
सगळ्यांनी सांगितलं
प्रकारे मला
हा, सगळ्यांना नाही, सरपंच सासरे पण
असले.
दाद दिली नाही.
होतं हजर म्हणून सांग
परत माझ्याच
होता
घाल.
खुर्चीत मला दमदाटी करून
होतं.
हा, आणि तुम्ही शिवादा तुम्ही मला लेखी द्यायचं कामा येऊ
आणि त्यात व्हिडिओमध्ये शिवाजी भाटे सदस्य असते
काय
नकोस म्हणा.
त्यांनी सुद्धा शासकीय कामात अडथळा आणून माझ्यावर
लेखीची काय गरज आहे आम्हाला?
गरज नाही, तुम्ही म्हणलाय
तू कामावर यायचं नाहीस,
लेखी नाही, लेखी
ना कामा येऊ नकोस, लेखी द्या,
लेखी मागायची नाहीस, या उद्देश मला कामावर
देता येत नाही.
लेखी द्या, कामावर येऊ नकोस म्हणून तसं लेखी द्या मला,
परत तू घरला जा ह्या हे उद्देश केले. आणि मी मागासवर्गीय असल्याच्या टपका ठेवून त्यांनी मला जातीवाद सुद्धा
मीटिंग काम सगळे झालेला आहे, सगळ्यांच्या मध्ये झालेला आहे.
लेखी द्या मला पत्र, घरला जा म्हणून जातो.
माझ्या हातून चहासुद्धा मिटिंगला घेत नाहीत, हे सुद्धा मी मॅडमना
ॲक्शन लिहा तुम्ही.
परत ते सोमवारी हे कुठलं नाता होतं तिथं
कळवलं होतं. तरीसुद्धा मला मॅडमने ग्रामसेवक बाईने दाद दिली नाही.
नाताची सुट्टी ते
त्या दिवशी
शेवटी त्यांनी माझ्या
ॲक्शन द्या.
हा, ले अपसेंट.
शनिवार रविवार आज
कुटुंब म्हणजे उपास मारण्याची वेळ मला
हा, नाताची पण ले.
नव्हते ते ॲक्शन लिहा.
सगळ्या शनिवार रविवारी, सगळ्या
कामावरून कमी करण्याची सुद्धा त्यांनी
हा,
शनिवार रविवारी
मला दखल दिली नाही. शेवटी मला कामावर काढल्यानंतर आता कुठल्याही प्रकारची माझी कोण
आणि त्याचे प्रोसिजर तयार करायचं माझ्याकडे द्यायचं.
लेखी
दाद घेत नाही.
आजची तयार कर सगळं तू.
हा, आणि कुणाच्या सांगण्यावर लिहिले ते पण लिही.
हे सगळं तयार कर.
हा, आणि मला पत्र द्या.
सगळ्या सांगणार, सगळी बॉडी, कोणाचा एकटा दुकटा नाही, सगळी बॉडी.
घाल
हा, सगळी बॉडी.
आणि आम्ही जाऊन बघतो काय.
रणजित, सरपंच यायला पत्र तसं काढायला सांग. हा, शिवसाहेबांचं असून ते पत्र आणि त्यांचे सासरे सांगतात म्हणून सांग.
शिवसाहेब मी सांगितले तो काय माझा साहेब आहे, तो माझा नाही हो.
काय सासरे सांगतात म्हणून तसं पत्र काढ, यांची सही घे.
बघतो तुला काय करायचं तो कोण सांगतो तुला.
हा, यांनी धमकी देतात म्हणून सांग. काल काय पत्र घालायचं का आणि नोटीस द्या की तसं सरपंच साहेबला जावा म्हणून.
ते सरपंचाने काय कसं सरपंचाला काय उत्तर देतोय बाई माणसाला ते सुद्धा तो पाठच घेतो तुझ्या.
काय बाई माणसाला उत्तर नाही, तुम्ही कसं सांगताय मला सरपंच सह्या जा म्हणून?
बाहेर जायचं.
बाहेर जाय म्हणजे मी कर्मचारी आहे इथला, तुम्ही आप खुर्चीत बसलाय माझ्या.
तुझी खुर्ची आहे हे लिहून घ्यायचा.
हा, हे तर तुम्ही बसा इकडच्या साईडला. हा, हे लिहून घे रे.
हिला बघतो काय करायचं.
हा, धमकी द्याय नाही.
तुला धमकी देतो काय करायचं बघतो जरा.
हा,
ही तुझी खुर्ची काय?
शिपाईच्या खुर्ची बाहेर बसायचं काय?
शिपायाची बाहेर बसायचं. हा बाहेर.
बाहेर पोतं टाकून.
हा तू मोबाईल करून घे.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे.
तुला काय करायचं तुला करतो कसं.
हा, काय ना धमकी द्याय नाही मग सांगितले.
गप बाहेर जायचं.
का मारणार आहे?
तुला लय हे लय चुकलंय ह्याच्यातनं.
मारणार आहे का?
आता
कशातनं?
प्रत्येकाला बोट करतोय का नाही?
बोट कुठं मारणार आहे काय?
बोट कुठं माराय तुला कशाला पाहिजे?
मग मारणार आहे मग?
तुझं तो काम कर जा. त्याला सांग बाबा
तुझं तू का म्हणजे तुम्ही काय सांगताय मला काम करायचं म्हणून?
तेच बघतो
हा, तेच बघतो ना मग, बघा की.
बाई.